खोपोलीत शिवसेना नगरसेविकेच्या पतीची हत्या. नवनिर्वाचित नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती मंगेश काळोखे यांचा सकाळी सात वाजण्याच्या सुमारास निर्घृण हत्या. मुलाला शाळेतून सोडून घरी परतत असताना त्यांच्यावर झाला हल्ला. मंगेश काळोखे यांच्या हत्येपाठीमागे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांचा किंवा कार्यकर्त्यांचा हात असावा मंत्री भरतशेठ गोगावले यांचं वक्तव्य. निवडणुकीत हरवू शकले नाहीत म्हणून डाव साधला असावा मंत्री भरतशेठ गोगावले यांनी नगरसेवक पती मंगेश काळोखे यांच्या हत्येसंदर्भात केलं मोठं विधान.
अ, अत्यंत दुःख होतं आहे, कारण निवडणूकचा निकाल एकवीस तारखेला लागतोय काय आणि एक आठवड्यामध्येच तिच्या पतीची हत्या होते काय, हे दुर्दैवी बाब आहे. कारण ते त्यांना कालोख्याच्या पत्नीला म्हणजे कालोख्यांना ते निवडणुकीत हरवू शकले नाही आहेत आणि म्हणून त्या राष्ट्रवादीच्या जिवारी लागलेला असावा असं आम्हाला वाटतंय. कारण हा सगळा खेळ त्यांचाच दिसतोय, कारण त्यांचेच उमेदवार तिथं उभे होते. कारण तिथं शिवसेना भारतीय जनता पार्टी ही आम्ही एकत्र लढलो होतो आणि ते वेगळे लढले होते आणि त्याच्यामुळे कदाचित ह्याच माणसाने मागच्या वेळेला आमचे आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना विजय मिळवून देण्यासाठी खोपोलीमधून सहा साडेसहा हजारचा लीड मिळवून दिला होता, तेव्हा हा अग्रगण्य होता. आता पण सत्ता आणण्यामध्ये कॉलेज ह्याचा सिंहाचा वाटा आहे आणि म्हणून करता मला वाटतं की आज ही खेळी करून यांनी हा डाव साधला असावा बाहेरच्या लोकांना बोलून. पण हरकत नाही आहे, त्याचं दूध का दूध पाणी का पाणी होईल. आणि आता जे कोण असतील त्यांना पोलिसांनी पकडावं आणि मग पुढचं काय ते आम्ही बघतो.